नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी घुग्घुस आणि भद्रावती या दोन्ही ठिकाणी मतदान केंद्राची सविस्तर पाहणी करून आवश्यक सूचना दिल्या. घुग्घुस नगर परिषद येथे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रथम ईव्हीएम मशीनच्या सुरक्षा कक्ष तपासला. त्यानंतर जनता विद्यालयातील एकूण आठ मतदान केंद्राची पाहणी करत त्यांनी मतदान पथकांना योग्य आणि अचूक प्रशिक्षण देण्यावर भर दिला. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी स्पष्ट निर्देश दिले, मतदान केंद्रावर पुरेशा स्वयंसेवकांची नेमणूक करावी, आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्यावी, निवडणूक कामकाजात पारदर्शकता आणि शिस्त राखावी. यावेळी उपविभागीय अधिकारी विशाल कुमार मेश्राम, घुग्घुस नगर पंचायतचे निवडणूक निर्णय अधिकारी चंद्रपूरचे तहसीलदार विजय पवार, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी निलेश रांजणकर व अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नायब तहसीलदार ओमकार ठाकरे आदी उपस्थित होते. यानंतर जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी भद्रावती नगर परिषदेच्या निवडणूक तयारीचा आढावा घेतला. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I येथे असलेल्या स्ट्रॉंग रूम आणि मतमोजणी कक्षाची पाहणी करून त्यांनी पुढील प्रक्रियेसंबंधी सूचना दिल्या. भद्रावतीतील सर्व निवडणूक साहित्याचे वाटप आणि मतमोजणीची पूर्व प्रक्रिया याच I T I संस्थेत पार पडणार आहे. प्रभाग अकरा आणि प्रभाग सात मधील मतदान केंद्रांनाही त्यांनी भेट दिली. या प्रसंगी निवडणूक निर्णय अधिकारी अतुल जटाले, भद्रावतीचे तहसीलदार बालाजी कदम, नगर परिषद मुख्याधिकारी विशाखा शेडगी, पोलीस निरीक्षक योगेश पारधी, नायब तहसीलदार काळे, समीर वाटेकर, राकेश महुकुलकर, राजू काळे इत्यादी उपस्थित होते.